Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन video घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक छोटासा उपाय जाणून घेणार आहोत, जो की आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायचा आहे, म्हणजेच आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी करायचा आहे. कारण आठ तारखेला आहे दर्श अमावस्या, म्हणजेच सोमवती अमावस्या, आणि ही मराठी वर्षाची शेवटची अमावस्या आहे. त्यामुळे आपल्या घरावरून आपल्याला एक उतारा करायचा आहे आणि आपल्या मुलांवरून किंवा पतीवरून जर आपण हा एक उतारा केला तर निश्चितच आपल्या घराची भरभराट व्हायला मदत होते. तसंच मुलांच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये काही अडचणी येत असतील किंवा अन्य काही त्यांच्या समस्या असतील तर त्यापासून मुक्तता मिळण्यासाठी देखील तुम्हाला मदत होणार आहे. यासोबतच घरातील इडापिडा निघून जावी किंवा घरामध्ये जर नकारात्मकता असेल, वास्तुदोष असेल तर तो दूर व्हावा यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. उद्याचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. खूप मोठी अशी ही अमावस्या आहे, सोमवती अमावस्या, जी की ह्या वर्षाची शेवटची अमावस्या आहे. आणि ह्या वर्षाची शेवटची अमावस्या आपल्यासाठी महत्त्वाची का आहे, तर या दिवशी आपण आपल्या घरावरून जर एखादा उतारा केला आणि तो जर बाहेर टाकून दिला तर नक्कीच शेवटच्या दिवशी आपल्या घरातील नकारात्मकता बाहेर जाईल आणि नवीन वर्षाची सुरुवात नवीन एका उत्साहाने, नवीन एका उमेदीने सुरू होईल. त्यामुळे हा उपाय तुम्ही आवर्जून करून बघा. हे बघा, इतर वेळेस आपण सेवेवरच भर द्यायचा आहे. सेवा म्हणजे काय, तर नित्यसेवा असतात, स्वामी चरित्र सारामृत असतं, तारक मंत्र असतो किंवा माळजप असतं, ह्या सेवा आहे. सेवेवरच आपल्याला जास्तीत जास्त भर द्यायचा असतो. रोज आपल्याला न चुकता सेवा ह्या करायच्याच असतात. पण उपाय कधी करायचे, तर अमावस्या आणि पौर्णिमा किंवा एखादी अजून विशेष तिथी असेल ना तेव्हा आवर्जून उपाय करावा. कारण अमावस्या पौर्णिमा ह्या तिथी म्हटल्या ना तर अतिशय महत्त्वाच्या तिथी आहे. नकारात्मकता घालवण्यासाठी देखील, लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील. त्यामुळे ह्या दोन तिथी मात्र आपल्याला अजिबात चुकवायच्या नाही. इतर वेळेस मात्र आपण सेवेवर भर द्यायचा. का, त्याचं कारण सांगते. तर बघा, उपाय केल्याने आपली फक्त समस्या सुटते, शंभर टक्के सुटते. पण सेवा केल्याने काय होतं, तर आपण स्वामींच्या जवळ जातो आणि त्यासोबतच आपल्या समस्याही कमी होण्यासाठी मदत होते. त्यासोबत आपले जे प्रारब्ध असतात ते देखील हळूहळू कमी होण्यासाठी मदत होत असते. म्हणून जास्तीत जास्त सेवेवर भर द्या. या व्यतिरिक्त अमावस्या पौर्णिमेला आपल्याला उपाय करायचे आहे. आता उद्याची जी अमावस्या आहे ती पहाटे तीन वाजून बावीस मिनिटांनी सुरू होत आहे, म्हणजे आठ तारखेलाच, पण मध्यरात्री पहाटे तीन वाजून बावीस मिनिटांनी ही अमावस्या सुरू होत असून ती रात्री अकरा वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजे बारापर्यंत तुम्ही हे उपाय करू शकता. बारापर्यंत तुम्ही कितीही बारापर्यंत तुम्ही कधीही उपाय केला तरीही चालणार आहे. असं काही बंधन नाही की ह्याच वेळेत करा त्याच वेळेत करा. तर आता आपण दोन उपायांपैकी सर्वात प्रथम जो उपाय आहे, जो मुलांवरून पतीवरून वळून टाकायचा आहे त्यासंबंधी बोलूया. तर बघा, थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे. आता सोमवती अमावस्या म्हटलं तर सोमवारच्या दिवशी आलेली आहे आणि ज्यांना कोणाला राहू केतूचे म्हणजे दोष लागलेले असतील, कालसर्प योग असेल किंवा शनी साडेसाती असेल, त्यांनी जर शिवाची आराधना अमावस्येच्या दिवशी केली तर त्यांची ती समस्या सुटण्यासाठी मदत होत असते आणि त्यामुळे काळे तीळ हे देखील अतिशय प्रभावी आहे. काळ्या तिळांचा जे काही वापर आपण करतो किंवा जे काही उपाय करतो त्याने हे सगळे दोष सुटण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. तर ह्या काळ्या तिळाचाच उपाय उपाय आपल्याला करायचा आहे. थोडेसे काळे तीळ आपल्या मुठीमध्ये घ्यायचे आहे, हातामध्ये घ्यायचे, अगदीच थोडेसे घ्यायचे आहे. आता हे जे काळे तीळ आपण घेतले ना ते आपल्या मुलांवरून ओवाळून टाकायचे आहे. म्हणजे सात वेळेस उतरवायचं मुलांवरून आणि उतरवताना फक्त म्हणायचं की माझ्या मुलावरील म्हणजे वाईट इडापिडा, वाईट शक्ती ज्या काही आहे, ज्या काही वाईट सवयी आहेत त्या दूर जाण्यासाठी मला हा ह्या उपायाची गरज आहे, म्हणून मी हा उपाय अगदी मनोभावे विश्वासाने करत आहे. त्यासोबत भगवान शिवांची आराधना करायची आणि हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता हे तीळ काय करायचे तर बघा, उतरवून झाल्यानंतर हे जे तीळ आहे ते तुम्ही म्हणजे अशा मोकळ्या ठिकाणी टाकून देऊ शकता, जेणेकरून ज्या त्याच्यावर कुणाचा पाय पडणार नाही, किंवा नाही शक्य झालं तर तुम्ही हे डस्टबिनमध्ये टाकून दिलं तरीही चालेल. हे वापरात आणायचे नाही, हे सरळ तुम्ही डस्टबिनमध्ये टाकलं तरीही चालेल. थोडेसेच तीळ घ्यायचे आहे, तेवढ्यासाठी सांगितलं की थोडेसेच घ्या. आता अशाच पद्धतीचा उपाय आपण आपल्या पतीसाठी करू शकतो किंवा पतीने पत्नीसाठी जरी केला तरी चालेल, किंवा आपल्या घरात एखादी व्यक्ती आहे जी सतत आजारी पडते, आपण डॉक्टरकडे घेऊन जातो पण तरीही औषधं चालू असताना काहीही फरक पडत नाही, तर त्यावेळेस देखील तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजे एकंदरीत काय तर हा उपाय सगळ्यांसाठी आहे, तुम्ही करू शकता. फक्त मग काय करायचं, करताना एकच तीळ प्रत्येकासाठी घ्यायचे नाही, तर प्रत्येकासाठी थोडे थोडे का होईना पण वेगळेच तीळ घ्यायचे आहे, हे लक्षात घ्या. आता हा झाला पहिला उपाय. त्यानंतर आता हा उपाय जो आपण केला तो मुलांवरील दृष्ट काढण्यासाठी, पतीवरील दृष्ट काढण्यासाठी किंवा पतीला जर सतत कामामध्ये अपयश येत असेल तर काहीतरी निगेटिव्हिटी जर आजूबाजूला त्यांच्या वावरत असेल तर त्यासाठी हा उपाय अतिशय उत्कृष्ट आहे. आता हा झाला पहिला उपाय. आता दुसरा जो उपाय आहे तो आपल्या घराची नजर काढण्यासाठी आहे. आता घराची नजर कशी काढायची हे सांगते. घराची नजर काढण्यासाठी आपल्याला थोडासा भात शिजवून घ्यायचा आहे, ज्यामध्ये मीठ टाकायचं नाही आणि आपला जो खाण्यातला भात असतो ना तो भात घ्यायचा नाही. उपायासाठी नेहमी वेगळाच भात शिजवायचा आहे. आता अशा पद्धतीचा थोडासा भात शिजवून झाला की हा भात एका नारळाच्या करवंटीमध्ये काढून घ्यायचा. नारळाची करवंटी असेल तर चांगली गोष्ट, नाही तर मग आपल्याला एखादी खराब डिश, खराब प्लेट घ्यायची आहे जी आपल्याला पुन्हा वापरात आणायची नाही, किंवा मग अशी प्लेट तुम्ही सतत हे उपाय करण्यासाठी तुम्ही बाजूला काढून ठेवली तरीही चालेल. आता हा भात काढून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पंचामृताचं जे साहित्य असतं ना ते थोडं थोडं टाकायचं आहे. म्हणजे की दही, दूध, तूप, मध आणि साखर थोड्या थोड्या प्रमाणात हे सगळं त्या भातामध्ये एकत्र करायचं. हा भात चांगला मिक्स करून घ्यायचा.
आणि ही करवंटी किंवा ही वाटी घेऊन आपल्याला मुख्य दरवाजाकडे जायचं. आता मुख्य दरवाजावर गेल्यानंतर आपण आपल्या घराच्या दिशेने तोंड करून उभं राहतो ना, तशा पद्धतीने उभं राहायचं. म्हणजे घरात घराच्या आत बघायचं पण बाहेरून. अशा पद्धतीने उभं राहिल्यानंतर घड्याळाचा काटा जसा फिरतो तशाच पद्धतीने मुख्य दरवाजावरून हा पंचामृताचा भात आपल्याला ओवा उतरवायचा आहे. तेव्हा देखील हेच म्हणायचं आहे की घरातील इडापिडा बाहेर जाऊ दे आणि यासोबत तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे किंवा जो तुम्हाला मंत्र येत असेल तो मंत्र तुम्ही म्हणू शकतात आणि अशा पद्धतीचा हा उपाय करू शकतात. आता हे देखील उतरवल्यानंतर काय करायचं, तर हे घरात घेऊन यायचं नाही, तर एखाद्या झाडाखाली ठेवून द्यायचं आहे किंवा मोकळी जागा जिथे कुठे म्हणजे कोणाचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी तुम्ही ठेवून द्यायचं आहे. पण ती सोय नसेल तर मग तुम्ही कचऱ्याच्या डब्यातच टाकायचं आहे. याचं कारण एक सांगते, कचऱ्याच्या डब्यात आपण का सांगतो, तर आपण इकडे तिकडे कुठेही फेकण्यापेक्षा किंवा दुसरे त्याला ओलांडणार किंवा मग ह्या गोष्टी होण्यापेक्षा आपण ते कचऱ्याच्या डब्यात टाकलेलं कधीही चांगलं. फक्त टाकताना एका पिशवीत बांधून आणि मग ते आपल्याला टाकायचं आहे, एवढी मात्र काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता हे दोनही उपाय तुमच्या लक्षात आले असतील. तर हे उपाय करताना प्रामुख्याने लक्षात घ्यायची गोष्ट ती अशी की कोणाशीही बोलायचं नाही. कुठलेही उपाय, कुठलीही सेवा करताना मौन व्रत धारण करून करायचं. मौन व्रत म्हणजे काय, तर कुणाशीही बोलायचं नाही, पण आपल्या मनामध्ये मात्र मंत्र सुरू ठेवायचे आहे. आपल्या इष्टदेवतेचे म्हणा किंवा तुम्हाला जो मंत्र येत असेल तो मंत्र सातत्याने सुरू ठेवायचा आहे आणि समोर अशी सकारात्मकता आणायची आहे की आपण ज्या कामासाठी ह्या गोष्टी करत आहोत त्या झालेल्या आहेत, अशा पद्धतीने सकारात्मकता ठेवून ह्या गोष्टी आपल्याला करायच्या आहे. आता मासिक धर्म असेल तर तुम्ही हे उपाय करू शकत नाही. घरात दुसरी कोणी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीकडून तुम्ही हे नक्कीच करून घेऊ शकतात. आता हे दोनही उपाय करून झाल्यानंतर ते तीळ फेकल्यानंतर किंवा हा जो पंचामृताचा भात जो आपण उतरवला आहे तो फेकल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला आपले हातपाय धुवून घ्यायचे आहे, चूळ भरायची आहे आणि मग आपल्या पुढच्या कामांना लागायचं आहे. आता हा उपाय तुम्ही आता अमावस्या कधी आहे ते आत्ताच सांगितलं, त्यामुळे दिवसभरामध्ये रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. त्यामुळे अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही की मग दुपारी केलं तर चालेल का, संध्याकाळी केलं चालेल का, हा प्रश्नच निर्माण होत नाही, कारण बारापर्यंत रात्री अमावस्या आहे. त्यामुळे ह्या संधीचा लाभ घ्या आणि हे छोटे छोटे दोन उपाय आहे ते आवर्जून आपल्या मुलांसाठी, आपल्या स्वतःसाठी, आपल्या घराच्या प्रगतीसाठी करून बघा. उपाय आणि सेवा मनोभावे केल्या तर शंभर टक्के आपल्याला त्याची सकारात्मक असेच प्रचिती येत असते. फक्त करण्यावर आपण विश्वास ठेवायचा आणि अशा पद्धतीने हे उपाय छोटे छोटे करत राहायचे, जेणेकरून आपल्या संसाराला, आपला संसार सुखी होण्यासाठी हातभार लागत असतो. तर स्वामी भक्त हो, हा उपाय तुम्ही करून बघाल अशी मी आशा व्यक्त करते आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवते. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.